नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आपण सर्व आनंदी असाल अशीच मी अपेक्षा करते. बघा मंडळी, उद्या दिनांक तीस मार्च, उद्या आला आहे गुढीपाडवा. मराठी वर्षातील पहिला सण म्हणजे गुढीपाडवा. आपण आपल्या घराच्या गॅलरीत किंवा मुख्य दरवाजाच्या समोर जी गुढी आहे ती उभारत असतो आणि जो मराठी नवीन वर्ष सुरुवात होती तो सण आपण अगदी आनंदाने साजरा करत असतो. असंच आपली परंपरा, आपली संस्कृती आपण अनेक जण टिकवण्याचा प्रयत्न करत असतात. अहो मंडळी, आपल्याला न चुकता या दिवशी जी गुढी आहे ती उभारायची आहे. मग गुढीसाठी साहित्य काय, गुढी कशी उभारायची, गुढीचं मुहूर्त काय, गुढीला नैवेद्य केव्हा दाखवायचा, गुढीच्या खाली एक वस्तू ठेवायची आहे ती आपल्या धान्यामध्ये नंतर टाकायची आहे, त्याने सुद्धा आपल्या घरामध्ये धनधान्याची बरकत वाढणार आहे. त्या सर्व गोष्टी आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मित्र, मैत्रिणी, नातेवाईक यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. गुढीपाडवा म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदेला आपल्या महाराष्ट्रामध्ये हा दिवस साजरा केला जातो. हा दिवस आपण गुढी उभारून साजरा करतो. या दिवशी प्रत्येकाच्या घरावर गुढ्या उभारलेल्या पाहायला आपल्याला दिसत असतात. आता ही गुढी नेमकी कशी उभारावी, त्याची पूजा कशी, किंवा जी गुढी आहे त्याच्या पूजनेत आपल्याला काय काय साहित्य लागणार आहेत आणि शास्त्र काय सांगतं हेच आज आपण जाणून घेणार आहोत. बघा मंडळी, गुढीपाडव्याच्या दिवशी कुटुंबातील सर्वांनी सकाळी लवकर उठायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या घरामध्ये जी पुरुष मंडळी आहे त्या पुरुष मंडळींना सर्वांना आपल्याला औक्षण करायचं आहे. म्हणजे काय, तर आपल्याला त्यांना खाली एक पाट टाकायचा आहे, त्यानंतर रांगोळी काढायची आहे आणि आपल्याला एक निरांजनी तेलाची लावून त्यामध्ये थोडेसे गंध, कुंकू आणि अक्षता टाकायची आहे आणि त्यानंतर दिवा प्रज्वलित करून आपल्या घरातील सर्व पुरुष मंडळीचं औक्षण करायचं आहे. अशी मान्यता आहे की या दिवशी जर आपण आपल्या घरातील पुरुष मंडळीचं औक्षण केलं तर त्यांना सुख, समृद्धी, शांती मिळत असते. यासोबतच आपल्या घरातील आपल्याला पूर्ण स्वच्छता करायची आहे. घरात अगदी सुंदरसं असं पूर्ण घर स्वच्छ करायचं आहे. आपला जो मुख्य दरवाजाच्या बाहेरचं जे अंगण आहे ते अंगण सुद्धा आपल्याला सुंदर झाडायचं आहे, पाणी टाकायचं आहे, सडा टाकायचा आहे. त्यानंतर सुंदरशी अशी रंग रंगीत आपल्याला रांगोळी काढायची आहे. यासोबत सकाळी दरवाजाच्या बाहेर आपल्याला रांगोळी काढल्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे किंवा आपल्या घरातले जे दरवाजे दरवाजे आहेत त्यांच्यावर आपल्याला न चुकता आंब्याचे तोरण लावायचे आहे. यासोबत आंब्याच्या तोरणासोबत तुम्ही झेंडूच्या फुलाचे तोरण देखील बांधू शकतात. घरातील आपले जे देव आहेत, मुख्य देवर आहे तो सुद्धा आपल्याला स्वच्छ करायचा आहे. जे देव आहे ते सुद्धा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यांच्या खालचं जे आसन आहे ते आसन सुद्धा आपल्याला बदलायचं आहे आणि असं करून आपल्याला आपल्या देवांची मनोभावे पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गुढी उभारायची आहे. आता गुढी कशी उभारायची आपण ते बघू. सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला गुढी उभारण्यासाठी जो बांबूचा दांडा आहे किंवा बांबूचा एक काडी आहे मोठी, ती लागणार आहे. त्यासोबतच उंच बांबूच्या काठीवर ही गुढी आपल्याला उभारली जाते. सहसा ती घराच्या छतापासून वर असे असते अशीच बांधली जाते. अर्थात आता अनेकांच्या घरी किंवा आता अनेकांचा आपण बघतो की फ्लॅट सिस्टीम म्हटलं तर गुढी बांधण्याच्या अनेकांना अडचणी येतात. गॅलरीत ते बांधू शकतात, पण जर गॅलरी नसेल तर ते अगदी खिडकीत बांधतात, अशी परंपरा आहे. पण गुढी बांधणं महत्त्वाचं आहे, कारण या गुढीमुळं आपली संस्कृती, आपला जो वारसा आहे तो जपला जातो. यासोबतच आता अनेक जण गुढीचं जे साहित्य आहे ते आपल्याला काय लागणार आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. आता बघा, गुढी पूजनासाठी आपल्याला एक उंच काडी म्हणजे बांबूची काडी लागणार आहेत, एक साडी, त्यासोबत ब्लाऊज पीस देखील लागणार आहेत. आता तुमच्याकडे शक्यच नसेल, ब्लाऊज पीस होतच नसेल तर आजकाल बघा रेडीमेड अनेक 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 गुढ्यांच्या ज्या साड्या आहेत त्या मार्केटला मिळून जातात. शक्य असेल तुम्ही ती देखील आणू शकतात. आता सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही गुढीला साडी घालणार आहात, मग चुकूनही काळ्या रंगाची निळ्या रंगाची साडी गुढीला परिधान करू नका, पांढऱ्या रंगाची साडी गुढीला परिधान करू नका. यासोबतच साडी परिधान करताना ती साडी तुम्ही तिला पिकोफॉल केलेला असेल तर चालेल, नवीन नवीन असावी. साडी गुढीने साडी नेसली चालेल, पण तुम्ही ही साडी नेसलेली नसावी. अशी साडी तुम्हाला उद्या गुढीला घालायची आहे. ब्लाऊज पीस शिवलेला असेल तर दुसरं ब्लाऊज पीस घ्या आणि त्या गुढीला ते ब्लाऊज पीस आणि ती साडी घालायची आहे. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला साखरेची गाठी लागणार आहेत, कडुलिंबाची जी डहाळा आहे तो सुद्धा लागणार आहेत, त्यासोबत आंब्याची डहाळी लागणार आहेत, तांब्याचा जो गडवा आहे किंवा तांब्या तांब्याचा तांब्या लागणार आहेत, यासोबत आपल्याला अष्टगंध लागणार आहेत, हळद कुंकू पाट आणि यासोबत आपल्याला थोडेसे तांदूळ किंवा गहू लागणार आहेत. आता सर्वप्रथम आपल्याला जी काठी आहे त्या काठीला थोडंसं पाणी घ्यायचं आहे, थोडंसं तेल टाकायचं आहे आणि तेल पाण्याने ती काठी जी आहे ती पूर्ण आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर ती आपल्याला बाहेर थोडी सुकवायला ठेवायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला त्या काठीच्या वरच्या टोकाला एक स्वच्छ असं वस्त्र किंवा साडी गुंडाळायची आहे. आता मी साडी बांधणार आहे तर मी साडी कशी बांधायची तुम्हाला ते दाखवते. बघा, मी एक साडी घेतली आहे, साडीच्या पूर्ण प्लेट्स म्हणजे नेऱ्या आहेत त्या करून घेतल्या आहे. तुम्हाला छोट्या मोठ्या तुम्हाला जसं शक्य असेल तसं तुम्ही करू शकतात. मी अगदी मोठ्या मोठ्या ज्या प्लेट आहेत त्या घातल्या आहेत. त्यानंतर जो मी ब्लाऊज पीस घेतला आहे तो सुद्धा घेतला आहे. आपल्याला एक बांधायला धागा किंवा दोरा लागणार आहे, मी ह्या रंगाचा दोरा घेतला आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा आपण गुढी बांधणार आहोत तुम्हाला तेव्हा याची विशेष काळजी घ्यायची आहे की गुढी ही सुटणार नाही, कारण आपल्याला अगदी सकाळी साडेसहा सात पासून तर ती दुप तीन चार वाजेपर्यंत आपल्याला पाच पर्यंत तिथं ठेवायची आहे. त्यामुळं आपल्याला ती गुढी जी आहे ती एकदम पॅक बांधायची आहे, पक्की बांधायची आहे. त्यानंतर जे कडुलिंबाचा डहाळा आहे, आंब्याचा डहाळा आहे तो सुद्धा मी इथं लावला आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आता जी आपली गुढी आहे मी तिला सर्वप्रथम आधी कुंकाचे पाच बोटं लावून घेतली आहे. हळदी कुंकाची तुम्हाला ती बोटं लावून घ्यायची आहे. त्यानंतर आता जिथं मला गुढी उभारायची आहे तिथली जागा मी आधी स्वच्छ पुसून घेतली आहे. त्यानंतर चौरंग किंवा पाट घेऊ शकतात, मी चौरंग घेतला आहे. त्यानंतर त्यावर एक कपडा टाकला आहे लाल रंगाचा. त्यानंतर मी तांदूळ घेतले, तांदूळानं मी स्वस्तिक काढला आहे, कारण स्वस्तिक हे सुख समृद्धीचं प्रतीक असतं आणि नऊ वर्षामध्ये आपण पदार्पण करत आहोत, त्यामुळे आपल्या घरात सुख शांती समृद्धी यावी. आपली जी गुढी आहे त्या गुढीचं गुढीनं सुद्धा आपल्या घरात सुख शांती समृद्धी यावी यासाठी मी त्या गुढीवर जे स्वस्तिक आहे ते आधी स्वस्तिक काढलं आहे आणि त्यावर मी गुढी ठेवणार आहे. त्यानंतर आजूबाजूला चौरंगाच्या बाजूला मी सुंदर अशी रंगीबिरंगी रांगोळी काढली आहे. त्यानंतर मी जे स्वस्तिक आहे त्या स्वस्तिकचं पूजन केलं आहे, हळदी कुंकू वाहिलं आहे, दिवा लावला आहे, दिवाला सुद्धा मी हळदी कुंकू लावला आहे, फुल अर्पण केलं आहे, अगरबत्ती लावली आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपल्याला जी गुढी आहे त्या गुढीसाठी जो आपण गडवा किंवा तांब्या घेतला आहे त्या तांब्यावर आपल्याला स्वस्तिक काढायचे आहे. थोडंसं कुंकू ओलं करून घेतलं आहे, त्यानंतर स्वस्तिक काढले आहे. स्वस्तिक काढल्यानंतर त्याच्या चारही साईडला चार मध्ये आतमध्ये टिंबे दिले आहेत. त्यानंतर साईडला उजव्या साईडला दोन रेषा आणि डाव्या साईडला दोन रेषा काढल्या आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आपली जी गाठी आहे ती गाठी घातली आहे. एक फुलांचा हार आणला होता, तो फुलांचा हार देखील मी या गाठीला घातला आहे. त्यानंतर ही जी गुढी आहे ती गुढी आता मला बांधायची आहे. आता अशा प्रकारे मी ही गुढी बांधली आहे. त्यानंतर आपल्याला गुढीला अक्षदा, फूल, गंध अर्पण करायचा आहे, दिवा ओवाळायचा आहे आणि या यानंतर आपल्याला खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा ते कडुलिंबाचा आपण जो तयार करतो कडुलिंब, थोडीशी चिंच, त्यासोबत हरभऱ्याची डाळ तयार करायची आहे आणि त्याचा नैवेद्य आपल्याला गुढीला दाखवायचा आहे आणि तोच नैवेद्य सर्वांनी प्राशन करायचा आहे. अशी मान्यता आहे की आपण या दिवशी जर हा नैवेद्य ग्रहण केला तर आपल्या आरोग्याच्या अनेक समस्या दूर होत असतात. यासोबतच त्यानंतर आपल्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपण घरात जेही गोडधोडाचा नैवेद्य करणार आहोत, पुरणपोळी, श्रीखंडपुरी, तुमच्याकडे जेही नैवेद्य तयार करणार आहात, अगदी साधी वरण भात भाजी पोळी देखील चालणार आहे, तो नैवेद्य आपल्याला गुढीला दाखवायचा आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी पाचच्या सुमारास परत तुम्हाला गुढीला नमस्कार करायचा आहे आणि तिला सांगायचं आहे, गुढी माता माझ्या घरात सुख शांती समृद्धी येऊ दे, हे नवीन वर्ष मला सुख समृद्धीचं भरभराटीचं जाऊ दे, माझ्या घरात जे मुलगा मुलगी आहे, पती आहे त्यांची प्रगती होऊ दे असं म्हणून नमस्कार करायचा आहे. थोड्याशा अक्षता टाकायच्या आहे आणि त्यानंतर आपली जी गुढी आहे ती गुढी आपल्याला उतरून घ्यायची आहे. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला आधीच सांगितलं धनधान्य. आता जे तांदूळ होते ते तांदळाचं काय करायचं, ते तांदूळ आहे ते तांदूळ आपण जे तांदूळ खातो त्या तांदूळामध्ये टाकायचं आहे. याने सुद्धा आपल्या घरामध्ये धनधान्याची बरकत होत असते आणि आपल्या घरामध्ये धनधान्याची कधी कमतरता राहत नाही. यासोबतच आता अनेकांना प्रश्न पडतात की गुढीपाडवा आहे, मग गुढीपाडवा जी गुढी आहे ती केव्हा उभारायची, तर गुढी उभारण्यासाठी असं काहीही शुभ मुहूर्त नाही. हा जो गुढीपाडवा आहे हा साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे. तुम्ही अगदी सकाळी सहा वाजल्यापासून ते सहा वाजल्यापासून गुढी उभारू शकतात, कारण या गुढी उभारण्याला काहीही मुहूर्त नाही. यासोबतच ही अगदी साधी आणि सोपी माहिती होती, मला तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.